महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 55व्या वाढदिवसानिमित्त कुठेही बॅनरबाजी किंवा जाहिरातींवर अवास्तव खर्च न करता ठिकठिकाणी रक्तदान शिबिरांचं आयोजन करून सामाजिक बांधिलकी जपण्याचं आणि जोपासण्याचं आवाहन देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः केलं होतं. त्याला भारतीय जनता पार्टीने उदंड असा प्रतिसाद दिल्याचं दिसून आलं. dhule शहरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आवाहनाला जोरदार प्रतिसाद देत प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या आदेशाने आमदार अनुप अग्रवाल, शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांचे नेतृत्व आणि मार्गदर्शनाखाली ठिकठिकाणी महारक्तदानाचा महाकुंभ शिबिरांच्या माध्यमातून भरला होता. dhule शहरात एकूण 31 ठिकाणी महारक्तदान शिबिरांचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रत्येक रक्तदान शिबिरात रक्तदात्यांना आयोजकांतर्फे पाण्याचा जार, हेडफोन भेट देऊन आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. भाजपा dhule महानगरतर्फे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 55व्या वाढदिवसानिमित्त माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर यांच्या नेतृत्वाखाली रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. हे शिबिर भारतीय जनता पार्टीच्या चाळीसगाव रोड चौफुलीजवळ उभारल्या जात असलेल्या भाजपा इमारती कार्यालयाच्या तळमजल्यावर पार पडलं. शिबिराला रक्तदात्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. विशेष म्हणजे या शिबिरात तृतीयपंथी व्यक्तींनी एकत्र येत स्वेच्छेने रक्तदान केलं. शिबिर यशस्वीतेसाठी सुहास अंपळकर यांच्यासह कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. शिबिरात रक्तदात्यांना आयोजकांतर्फे पाण्याचा जार, हेडफोन भेट देऊन प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं.
अंपळकर, प्रभाग क्रमांक 14, नगरसेविका तथा माजी उपमहापौर. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देवाभाऊंच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याच पद्धतीने आपल्या धुळ्यातही मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर आयोजित केले. आज आम्हीही सकाळी 9 वाजेपासून इथे आयोजित केल्याप्रमाणे कार्यक्रम सुरू केलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्या dhule शहरातील तृतीयपंथी किन्नर आखाड्याचे जेवढेही सदस्य आहेत, माझ्याकडे 20-25 लोक येऊन त्यांनीही रक्तदान मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. आणि सकाळपासून जी आता आपण धावपळ बघतोय, सकाळपासून कमीत कमी माझ्याकडे 200च्या पुढे लोकांनी आतापर्यंत रक्तदान करून गेलेले आहे. आणि सर्व नागरिकांना एकच मी सांगू इच्छिते की रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. ज्याही लोकांनी रक्तदान केलेलं नसेल त्यांनी रक्तदान करण्यास यावं. आणि याच निमित्ताने देवाभाऊंच्या आज 55वा वाढदिवस आहे आणि त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 55व्या वाढदिवसानिमित्त dhule शहरातील नटराज टॉकीज मागील श्री जलाराम बाप्पा मंदिर येथे रक्तदान शिबिर पार पडलं.
माजी महापौर प्रदीप करपे यांच्या मार्गदर्शनाखाली युवा नेते प्रतीक करपे यांच्या नेतृत्वात या रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शिबिराला सकाळी 8:30 वाजता सुरुवात झाली. सुरुवातीपासूनच रक्तदात्यांचा शिबिराला उत्तम प्रतिसाद लाभला. दुपारी 12 वाजेपर्यंत 50 बाटल्या रक्त संकलित करण्यात आलं. शिबिर त्यानंतरही उशिरापर्यंत सुरू होतं. शिबिर यशस्वीतेसाठी प्रतीक करपे यांच्या मित्रपरिवाराने अथक परिश्रम घेतले. रक्तदात्यांना आयोजकांतर्फे पाण्याचा जार, हेडफोन आणि प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आले.
लाडके मुख्यमंत्री, एक कुशल संघटक व यशस्वी मुख्यमंत्री म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं असे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस 22 जुलै या दिवशी आमचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या आदेशानुसार व dhule मतदारसंघातले आमदार आमचे अनुपभैया अग्रवाल व जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेटजी अंपळकर यांच्या मार्गदर्शनानुसार आज चंद्रशेखर आझाद नगर विभाग परिसरातील जलाराम बाप्पा मंदिर येथे आज माजी महापौर माननीय नानासाहेब प्रदीप करपे यांच्या आयोजनातून येथे भव्य रक्तदान शिबिर आम्ही आयोजित केलं होतं. सकाळी 8:30 वाजेपासून इथे रक्तदानाला सुरुवात झाली असून आत्तापर्यंत 50 बॉटल रक्तदान आम्ही आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, आमच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून इथं देत आहोत. तसेच दुपारपर्यंत अजून एक विक्रमी आकडा आम्ही गाठून या रक्तदान हे श्रेष्ठदान या पद्धतीने आम्ही महाराष्ट्रासमोर एक चांगलं विचारधारेने उदाहरण आम्ही इथे देणार आहोत. त्याबद्दल आमच्या सर्व मित्रपरिवाराकडून व भारतीय जनता पार्टीकडून आम्ही सदर कार्यक्रम हा आयोजन केला असून या सर्व कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. धन्यवाद.
मुख्यमंत्री devendra_fadanvis यांच्या वाढदिवसानिमित्त dhule शहरातील प्रभाग क्रमांक 11 मधील शिवनेरी अभय कॉलेज परिसरातील रामनगर भागात रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. माजी महापौर तथा भाजपा महिला मोर्चाच्या राज्य पातळीवरील नेत्या जयश्री अहिरराव यांचे नेतृत्व आणि मार्गदर्शनाखाली हे शिबिर यशस्वीरित्या संपन्न झालं. शिबिरात तरुण तरुणी आणि पुरुषांसह महिलांनी देखील मोठ्या संख्येनं रक्तदान केलं. शिबिर यशस्वीतेसाठी जयश्री अहिरराव यांच्यासह त्यांचे पती कमलाकर अहिरराव आणि कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. रक्तदात्यांना आयोजकांतर्फे पाण्याचा जार, हेडफोन आणि प्रमाणपत्र देऊन त्यांचे सत्कार करण्यात आले.
आज अभय कॉलेज रामनगर या परिसरात प्रभाग क्रमांक 11मध्ये माननीय महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब बहिणींचा भावाभाऊ यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी रक्त तपासणी व रक्तदान शिबिराचं आयोजन आम्ही केलेलं होतं. यासाठी dhule शहराचे जिल्हाध्यक्ष गजेंद्रभाऊ अंपळकर तसेच माजी मंत्री खासदार डॉक्टर सुभाष बाबासाहेब भामरे तसेच या शहराचे लोकप्रिय आमदार अनुपभैया अग्रवाल यांचे मार्गदर्शन लाभले आणि आज या परिसरातून मोठ्या संख्येने तरुण बांधव आणि भगिनींनी रक्तदान हे केलेलं आहे. आज खरं तर देवाभाऊंचा 55वा वाढदिवस होता, त्यानिमित्ताने आम्हाला या ठिकाणी 55 तरी बॅग अपेक्षित होत्या, परंतु त्यापेक्षा जास्त म्हणजे जवळजवळ 100 ते 150 लोकांनी या ठिकाणी रक्तदान हे केलेलं आहे. मोठ्या संख्येने तरुणाईचा उत्साह हा देवाभाऊंच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी दिसून आला. जे रक्तदानाचं या ठिकाणी देवाभाऊंनी जो संकल्प केलेला होता की यावेळेस जाहिराती न देता आरोग्य शिबिर घ्यावेत, रक्तदान शिबिर घ्यावे, जेणेकरून लोकोपयोगी कार्यक्रम हे घेण्याच्या आदेशाने dhule शहरात प्रमाणात रक्तदान शिबिर हे झालेले आहेत. आणि या ठिकाणी आमच्या वतीने देखील जय श्रीरामनगर मित्र मंडळ तसेच प्रभाग क्रमांक 11 मधील सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि सर्व मित्र परिवार यांच्या वतीने रक्तदान शिबिर हे उत्साहात संपन्न झालं आणि मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिरात रक्तदात्यांनी रक्तदान हे केलेलं आहे. सगळ्यांचे मी आभार मानते आणि जे रक्तदात्यांनी रक्तदान केलं त्यांचं कौतुक देखील करते आणि भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देते. आणि या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांना देखील वाढदिवसाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देते. त्यांना अशाच पद्धतीने सामाजिक काम करण्यासाठी, महाराष्ट्राचं नेतृत्व करण्यासाठी आई एकविरा माता त्यांना शक्ती देव, आई एकविरा मातेच्या चरणी प्रार्थना करते की आमच्या या लाडक्या भावाला निरोगी आयुष्य आणि दीर्घायुष्य लाभो अशीच प्रार्थना करते. धन्यवाद.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपातर्फे dhule शहरातील पारोळा रोडवरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ रक्तदान शिबिर पार पडलं. भाजपा dhule शहर पूर्व मंडळ अध्यक्ष पंकज धात्रक यांच्या नेतृत्वाखाली या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शिबिराला सकाळपासूनच रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. विशेष म्हणजे या शिबिरात महिलांनी मोठ्या संख्येनं रक्तदान केलं. महिला रक्तदात्यांना रक्तदानासाठी सौ मोहिनी धात्रक यांनी प्रेरित केलं. रक्तदात्यांना आयोजकांतर्फे पाण्याचा जार, हेडफोन आणि प्रमाणपत्र देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलं. शिबिर यशस्वीतेसाठी पंकज धात्रक आणि सौ मोहिनी धात्रक यांच्यासह भूषण चौधरी, लक्ष्मण चित्ते, राहुल चौधरी, शेखर भडागे, गणेश चौधरी, पूनम सिंग, रंजना सोनार, देवयानी जगताप, शीला भडागे, नेहा अहिरराव, संगीता वर्मा, आरती पवार, उर्मिला पाटील, छाया पाटील आदींनी परिश्रम घेतले.
मी पंकज बाजीराव धात्रक, भाजपा dhule शहर पूर्व मंडल अध्यक्ष. आज महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांचा जन्मदिवस, यांच्या जन्मदिवसाचे औचित्य साधून संपूर्ण महाराष्ट्रभरात आज रक्तदानाचा संकल्प करण्यात आलेला आहे. त्यांना रक्तदान अर्पण करून संपूर्ण महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी व पदाधिकारी यांच्याकडून रक्तदान करून शुभेच्छा देण्यात येत आहे. आज dhule शहर पूर्व मंडल येथे शिवस्मारक पारा रोड या ठिकाणी dhule शहर पूर्व मंडल आयोजित रक्तदान शिबिरास सकाळपासून आज मोठ्या प्रमाणात युवा युवती रक्तदान करत आहेत. यात महिलांची संख्या फार मोठ्या प्रमाणात आहे. तरी जास्तीत जास्त रक्तदान या शिबिरात होईल याचा आमचा आज संकल्प आहे.
आज भारतीय जनता पार्टीकडून आज आम्ही dhule शहर पूर्व मंडळात एक संकल्प घेतला आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा 55वा वाढदिवस आहे. त्यानिमित्त आज आम्ही त्यांना शुभेच्छारूपी 555 रक्तदान करून रक्तदात्यांकडून या आम्ही शुभेच्छारूपी मंडळामार्फत देणार आहोत.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपा देवपूर मंडळतर्फे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रथमेश गांधी आणि मोहित देसले यांच्या नेतृत्वाखाली हे शिबिर यशस्वीरित्या पार पडलं. रक्तदान शिबिरासाठी आयोजकांतर्फे वॉटरप्रूफ मंडप उभारण्यात आला होता. जास्तीत जास्त रक्तदात्यांनी शिबिरात रक्तदान करावं अशा पद्धतीनं शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी या शिबिरात स्वेच्छेने रक्तदान केलं. रक्तदात्यांना आयोजकांतर्फे पाण्याचा जार, हेडफोन आणि प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आले.
लाडके व लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रक्तदान शिबिराचे कार्यक्रम घेतले जात आहेत. त्याच अनुषंगाने भारतीय जनता पार्टी dhule महानगर येथे आमदार, लोकप्रिय आमदार अनुप भैयासाहेब अग्रवाल आणि जिल्ह्याचे अध्यक्ष गजेंद्र काकासाहेब अंपळकर यांच्या मार्गदर्शनात आम्ही देवपूर दत्त मंदिर चौक येथे रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. सकाळी 7:30 वाजेपासून रक्तदान शिबिर चालू आहे व अजूनही सर्व लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आम्हाला भेटत आहे. तरी मी सर्व देवपूरवासी नागरिक तसेच धुळ्यातील सर्व नागरिकांचे, महाराष्ट्रातील सर्व नागरिकांचे आभार मानतो आणि एक अजून विनंती करतो की अजूनही रक्तदान शिबिर चालू आहे. ज्या कोणाचं रक्तदान करण्याचं बाकी असेल त्यांनी आपल्या धुळ्यात जिथे जिथे वेगवेगळ्या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे, जे शिबिर जवळ असेल तिथं जाऊन रक्तदान करावे ही विनंती.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त dhule शहरातील हिंदू एकता मंडळ चौकातील मनपा शाळा क्रमांक 9 जवळ रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात भारतीय जनता पार्टी जैन प्रकोष्ठ dhule यांनीही सहभाग नोंदवला. प्रत्येक रक्तदात्याला भाजपा जैन प्रकोष्ठतर्फे एक बक्षीस भेट स्वरूपात देण्यात आलं. रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी भाजपा जैन प्रकोष्ठचे अध्यक्ष उमेश जैन, सेक्रेटरी महेंद्र जैन, प्रसिद्धी प्रमुख मोहित छोरिया, विपुल छाजेड, मनोज जैन, विनय भटेवरा, आशिष कुचेरिया, श्रेणिक कुचेरिया, सुनील रुणवाल आदींनी परिश्रम घेतले. या शिबिराचं आयोजन स्थानिक नगरसेवक महादेव परदेशी, विक्की परदेशी, चेतन मंडोरे, सुनील वाघ यांच्या माध्यमातून करण्यात आलं होतं. यावेळी भाजपा dhule शहर सरचिटणीस तुषार भागवत यांनी 55 किलोचा केक कापून मुख्यमंत्री फडणवीस यांचा वाढदिवस साजरा केला.
मी महेंद्र जैन, सेक्रेटरी, भाजपा जैन प्रकोष्ठ dhule. आज महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचा 55वा वाढदिवस रक्तदान करून साजरा करण्याचे ठरवलेले होते. त्या dhule शहराचे सरचिटणीस भागवत यांच्या नेतृत्वाखाली 9 शाळा येथे आज सकाळी 8 वाजेपासून रक्तदानाचा कार्यक्रम झालेला आहे. त्या ठिकाणी प्रत्येक रक्तदान दात्याला एक 20 लिटर पाण्याचा जार dhule शहर भारतीय जनता पार्टीतर्फे, विकी बाबा व चेतन मंडोरे यांच्यातर्फे स्वच्छ आणि भारतीय जनता पार्टी जैन प्रकोष्ठ dhule यांच्यातर्फे आईस्क्रीम कॅन्डी असे वेगवेगळ्या वस्तू प्रत्येक रक्त भेट स्वरूपात देत आहे. सकाळी रक्त करणाऱ्या व्यक्ती ते जोरदार साथ असून हा उपक्रम सायंकाळी 5 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. उपक्रमात धुळ्याचे आमदार अनुपजी अग्रवाल, dhule जिल्हा अध्यक्ष गजेंद्रजी आंपळकर, या विभाग प्रमुख विकी बाबा परदेशी, महादेव भैया परदेशी यांचे सगळ्यांचे आम्हाला योगदान लाभले. या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. समस्त भारतीय जनता पार्टी जैन प्रकोष्ठच्या पदाधिकाऱ्यांनी कालपासून या उपक्रमासाठी खूप मेहनत घेतली. सगळ्यांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद.
मुख्यमंत्री devendra_fadanvis यांच्या वाढदिवसानिमित्त dhule शहरातील देवपुरात नेहरू नगर परिसरात रक्तदान शिबिर घेण्यात आलं. किशोर चौधरी यांच्या नेतृत्वाखाली हे शिबिर यशस्वीरित्या संपन्न झालं. शिबिरात सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्र येऊन सामाजिक एकतेचा संदेश देत रक्तदान केलं. शिबिर यशस्वीतेसाठी आयोजक किशोर चौधरी यांच्यासह पिंटू चौधरी, गजू चौधरी, गणेश थोरात, पंकज चौधरी, बापू सोनार, दीपक भावसार, पप्पू चौधरी, नाना ठाकरे, पवन सोनार, विक्की बोरसे, राकेश भावसार, सुशील शर्मा, अंकुश कापुरे आदींनी परिश्रम घेतले.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री devendra_fadanvis यांच्या वाढदिवसानिमित्त पुऱ्या महाराष्ट्रामध्ये रक्तदान शिबिर हे घेतलं गेलं होतं. कारण की त्यांच्या आदेशाने त्यांनी सांगितलं की लोकांसाठी हे महत्त्वाची भूमिका आहे, तर तुम्ही माझे बोर्ड लावू नका, पण रक्तदान करा. तर त्या पार्श्वभूमीवर अनुप भैया अग्रवाल आंबळकर शेठ यांनी यांच्या अध्यक्षतेखाली dhule शहरामध्ये ठिकठिकाणी रक्तदान शिबिर चालू आहे. आणि तसंच माझ्या कार्यालयावर मी सकाळपासून रक्तदान शिबिरसाठी सर्व समाजाच्या लोकांनी खूप सहकार्य केले. आणि मित्रमंडळाचे कार्यकर्ते सर्व उपस्थित होते आणि कार्यक्रम अजूनही चालू आहे. असंख्य लोकांनी रक्तदान केलेले. मी सर्व लोकांचे अभिनंदन करतो.
मुख्यमंत्री devendra_fadanvis यांच्या वाढदिवसानिमित्त dhule शहरातील साक्री रोडवरील बहावलपुरी पंचायत भवन येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरात सिंधी समाज बांधवांनी मोठ्या संख्येनं उत्स्फूर्तपणे रक्तदान केलं. रक्तदात्यांना आयोजकांतर्फे पाण्याचा जार, हेडफोन आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. शिबिर यशस्वीतेसाठी बहावलपुरी पंचायत भवनचे अध्यक्ष ललित तनेजा, उपाध्यक्ष ललित आरुजा, विशेष सल्लागार मुकेश मेहता, विनोद गाबडा, सदस्य अनुज मेहता, गिरीश रेलन, माजी अध्यक्ष मनीष वधवा, सचिव अनिल किंगर, उपाध्यक्ष रवी भगत, खजिनदार राजेश रेलन, सहसचिव सुशील काडला यांनी परिश्रम घेतले.
आज महाराष्ट्राचे आपले लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांचा 55वा वाढदिवस असल्याने पूर्ण महाराष्ट्रात व dhule शहरामध्ये सर्वीकडे मोठ्या प्रमाणात रक्तदानाचा कार्यक्रम घेतला गेला आहे. आमच्याकडे पूज्य बालपुरी पंचायत भवन, कुमारनगर, साक्री रोड इथे सर्वांनी याचा लाभ घेतला. महिला असो किंवा पुरुषांनी असो, मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर झालं आहे. याच्यामुळे खूप चांगलं वातावरण आहे. महाराष्ट्रात चांगला घडो यासाठी आम्ही सर्वांना प्रयत्न करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो आणि देवेंद्रजींना वाढदिवसानिमित्त फार फार शुभेच्छा. धन्यवाद. जय श्रीराम.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.